शून्याची रेषा टाकलेली आहे, त्यावर सुरुवात करायची.
छान प्रकारे आपले मानवंदना पाहुण्यांना देत आहेत संताजी कॉन्व्हेंट मेहकर, स्काउट आणि गाईड. भारत विद्यालय बुलढाणा शहरी स्काउट आणि गाईड्स. भारत विद्यालय बुलढाणा शहरी स्काउट आणि गाईड्स. अतिशय सुंदर छान प्रकारे आपलं प्रदर्शन. भारत विद्यालय बुलढाणा शहरी स्काउट. यानंतरची शाळा चांडक विद्यालय मलकापूर शहर फक्त स्काउट आहेत. चांडक विद्यालय मलकापूर शहरी स्काउट फक्त. विद्यालय बुलढाणा स्काउट. आपलं पथसंचलन मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी प्रबोधन विद्यालय बुलढाणा यांचे विद्यार्थी शहरी स्काउट. गुड. छान पद्धतीने आपले पथसंचलन करत आहेत आपले सर्व विद्यार्थी. यानंतर श्री शिवाजी विद्यालय चिखली शहर स्टेजच्या समोरून श्री शिवाजी विद्यालय चिखली स्काउट. श्री शिवाजी विद्यालय बुलढाणा शहरी स्काउट, स्काउट आणि गाईड आपल्या समोरून पथसंचलन करत आहेत. श्री शिवाजी विद्यालय बुलढाणा शहरी स्काउट आणि गाईड आपल्या समोरून पथसंचलन करताना आपल्या समोर पथसंचलन सादर करीत आहेत. सर्व चिमुकले अतिशय सुंदर अशा प्रकारे पथसंचलन, सर्व शाळांनी केलेली तयारी अतिशय. जनता विद्यालय सावखेड तेजन ग्रामीण स्काउट आणि गाईड्स. जनता विद्यालय सावखेड तेजन ग्रामीण स्काउट आणि गाईड आपल्या समोरून पथसंचलन करत असताना.
फखरुद्दीन अली विद्यालय ग्रामीण स्काउट पथसंचलनासाठी येत आहेत. फखरुद्दीन अली अहमद उर्दू हायस्कूल डोणगाव आपल्या समोरून पथसंचलन करत आहेत. फखरुद्दीन अली. जीवन विकास कॉन्व्हेंट डोणगाव ग्रामीण स्काउट पथसंचलन करत आहेत. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना ही सर्व आमच्या स्काउट गाईड्स विभागातर्फे मानवंदना देण्यात येत आहे. जय बजरंग विद्यालय वसाडी ग्रामीण स्काउट पथसंचलन मानवंदना देत आहेत मान्यवरांना. स्काउट गाईड त्यांचे सर्व स्काउटर आणि गायडर यांनी तयारी केलेली आहे. अतिशय सुंदर सर्व शाळेंचं या ठिकाणी पथसंचलन आणि मानवंदना सादर होत आहेत. श्री शिवाजी हायस्कूल जानेफळ ग्रामीण स्काउट मानवंदना देत आहेत. मानवंदना देत आहेत. पथसंचलन घेऊन येत आहेत. सहकार विद्या मंदिर डोणगाव मानव या प्रत्येक कार्यक्रमाला, आपल्या स्पर्धेला गुणदान आहेत. SS high school Sakharkheda मान्यवरांना मानवंदना देत असताना आणि गाईड्स त्यांच्या मागे आहेत. सहकार विद्या मंदिर डोंगर खंडाळा पथसंचलन करत येत आहेत. मान्यवरांना मानवंदना देतील. सहकार विद्या मंदिर देळगाव मही ग्रामीण स्काउट्स आणि गाईड पथसंचलन करत येत आहेत. मान्यवरांना मानवंदना देत आहेत.
सहकार विद्या मंदिर देळगाव मही मानवंदना देताना. ग्रामीण गाईड मान्यवरांना मानवंदना देत असताना. ग्रामीण स्काउट आपल्या समोरून मान्यवरांना मानवंदना देत असताना. मानवंदना देत आहेत चैतन्य प्राथमिक विद्या मंदिर जळगाव जामोद ग्रामीण स्काउट्स आणि गाईड. यानंतरची शाळा आहे मपूम. आपल्या समोरून मान्यवरांना मानवंदना देत जात आहेत मपुमा शाळा मानका. ग्रामीण स्काउट आणि गाईड दोघेही आहेत. इकडून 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 आहेत बघा. मपुमा शाळा घाटबोरी ग्रामीण स्काउट्स आणि गाईड्स आपल्या समोरून मानवंदना देत आहेत.